नमस्कार मंडळी, आज आपण वेगळ्याच पद्धतीची नॉर्थ इंडियन स्टाईलची मिस्सी रोटी बनवूया. ही कणिक आहे, आटा, बेसन पीठ, कलौंजी, ओवा आहे तो जरा चुरडून घालते. हा ओवा घातला, जिरे, कोथिंबीर, मिरची पावडर, मीठ आणि तेल मिक्स करून घेऊ. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर ह्याच्यातच थोडंसं तूपही घालूया. पाणी घालून मळून घेऊया. थंडच पाणी आहे हे, लागेल तसं घालूया. हे बघा, आपलं हे आत्ता जे मिश्रण केलं ते असं मळून घेतलेलं आहे. जास्ती पातळही नाही घट्टही नाही, असं मळलेलं आहे. आता ह्याची रोटी बनवायची आपल्याला. तूप लावायचं, थोडासा आटा भुरभुरायचा, फोल्ड करायचं, लाटून घ्यायचं. आता परत तसा मिस्सी रोटी हा अतिशय पटकन होणारा खमंग प्रकार आहे. तवा तापलेला आहे, भाजून घेऊया. तूप बीप जरा भरपूर सोडायचं. दोन्ही बाजूनी खरपूस छान भाजून घेतली, प्लेटमध्ये काढूया. बघा कशी खरपूस मस्त खमंग मिस्सी रोटी झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. सबस्क्राईब आणि फॉलो करायला मात्र विसरायचं नाही. घरचं खाणं हेची आरोग्याचं लेणं.